तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अर्जुन कबाडे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्व मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे, आत्ता पहिला आधी आपण गाडी वॉश करून मग गाडी जिथं जाईल तिकडं आपण जायचं. तर आज व्लॉग असा असणार आहे की नवीन वर्षाचा पहिला व्लॉग आहे हो आपला. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर अजून आपण रेडी तर नाही आहे, हेल्मेट पण अजून आपल्याला वायझर पूर्ण क्लीन करायचं आहे, सगळं पूर्ण डर्ट झाले. परवा आपण बेळगावला गेलतो, तर हे सगळं क्लीन करून मग आपण गोप्रो ते सगळं चार्ज करून बाईक वॉश करायला जायचं. त्याला आधी गाडीचं सगळं ते वरचं फडक आहे ते काढून घेऊ, बघू शकताय. तर गाडी आपण सध्या चार दिवस तर काय का काढली नाही आहे. तर आता पहिला आधी गाडी काढूया आणि गाडी बाहेर काढलो की मग आपण निघूया.
गाडी आपण कोल्ड स्टार्ट करूया. हा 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 हा, किल्ली कुठे गेली? मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाईक लय घाण झाले. परवा मी याला गेलतो बेळगावला, तर पूर्ण सगळं चिखल, परत हे सगळं डाग, हे ते सगळं पूर्ण पूर्ण धुवून काढायच्या गाडी. तर आपण आता चाललोय कार स्पाला. इथून जवळच आहे, एक पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. आवाज कसा येतोय कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, कॅमेरा अँगल कसा वाटतोय तुम्ही एकदा मला कमेंटमध्ये सांगा. जर का काय चेंज करायचं असलं अँगल तर मला कळेल, मला कमेंटमध्ये सांगा नक्की. चला निघूया. पुढं चौकात पोलीस नसायला पाहिजे. ह्या टायमाला शक्यता असतील का नसतील माहीत नाही. नाही आहे, नाही आहे, नाही आहे. चला, आणि आपण आता डेली व्लॉग्स घेऊन येणार आहोत, काय ना काहीतरी एक कंटेंट घेऊन येणार. तर कार स्पा आलं आहे.
गाडी लावायला दोघं जण लागतात, पण आपल्याला एकट्यातच होऊन जाते. काय झालं? चालतं चालतं, जरा गार होते. तर आता गाडी आधी आपली गरम आहे, त्याला गार होऊ दे. तर आता निघायची तयारी झाली आहे. बघूया जमलं तर आपण कॉलेजमध्ये गाडी घेऊन जायचे का नाही ते बघू, कारण की ज्या रोडनं जायला लागते ना तर त्या रोडला पोलीस असतात. तर बघूया आता काय होते. चला येऊ काय? चला येतो. तर मित्रांनो पेट्रोल नंतर घालूया, आत्तापुरतं जाते कॉलेज पुरतं. पण कॉलेज काय इथं जवळच आहे हो, मागच आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तर आता मी आधी काय करतो, कपडे ते मी सगळं बदलून घेतो, कारण की कॉलेजच्या ड्रेसमध्ये आम्हाला जावं लागतं. हा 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 ग.
One hour later.
तर मित्रांनो आता आपलं आवरून झालंय, आपण निघतोय आता कॉलेजला. आज पेपर आहे माझा. असं असते आमचं कॉलेजचं फॉर्मल ड्रेसमध्ये.
तर मित्रांनो निघूया. आधी आपण मेसला जाऊया, जेवलो नाही, जेवण करून घेतो, तसंच मग कॉलेजवर जाऊ. चला येऊ मावशी. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ज्या रोडनं जाणार आहोत ना तर त्या रोडला एक तीन कुत्रे आहेत काय, मला कायम त्याने लय त्रास देतात, लय म्हणजे लय. तर आता मला त्यांच्या जवळनं मला सहाव्या गेअरवर जावं लागणार आहे. ते एक पांढरं कुत्रं दिसतं का समोर, तेव्हा ते ते तिकडं आहे, अजून दोन आहेत, आता असंच जावं लागणार आहे.
ए पडशील तिकडं, या रस्त्याला पाहू.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तर मित्रांनो हे आवाज ऐकायचा होता.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
काय भारी वाटते ना, बारके पोर आहेत. आवाज कैसा लगा? एक नंबर.
A few inches later.
भाई बढ़िया काम है तुम्हारा.
<laughs>
अच्छा.
तर आता आपण पहिला जेवतो आता मी, त्यानंतर संध्याकाळचं कसं आहे ते बघू नियोजन, आणि टायमिंगनुसार तर मी काय बघू कसं कसं होतंय.
Fifteen minutes later.
निघूया आता, जेवण फुल झाले, फक्त पेपरमध्ये फक्त झोप यायला नको म्हणजे झालं. भाऊ मगाशी पोरं. चला आता आपलं कॉलेज इथंच आहे पुढं. रिॲक्शन भेटेल की नाही भेटेल माहीत नाही. हम्म, गर्दी तर आहे. तर गाडी खालीच लावून टाकूया. आई शपथ भाई साहाब.
प्रचंड आवाज होणार आहे, प्रचंड. तर चला निघूया, जाऊया वर. मित्र वाट बघायला लागलेत. तर आता आपण डायरेक्ट कॉलेजच्या आत भेटू.
One minute, thirty-seven seconds later.
तर चला भावांनो, पेपर पहिला देतो, त्यानंतर मग आपण भेटूया नंतर संध्याकाळी.
Three hours later.
तर मित्रांनो, पेपर कसा गेला आधी एकदम छान पेपर गेला. एकदम भारी, म्हणजे काय सांगू तुम्हाला, अहो मी तर शेवट शेवटचे मला
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
भावाला भावाला पेपर मस्त झाला. मी तर किती तीन तीन चार चार सप्लिमेंट घेतलं, काय बोलायचं आता. झोपलेली पेपरला. तर चला मित्रांनो, बाहेर जाऊया, गाडी काढूया.
वा, कसलं बेकार दिसतंय गे. बेकार. अरे एक वेगळं वाटतंय बा, यातनं रेकॉर्ड करा.
होय,
बेकार वाटतंय.
बेकार वाटते.
गाडी परत घाण झाली मित्रांनो. गाडी मी सकाळीच वॉश केली बघा. चला
Nice.
चला निघूया.
One minute later.
पूर्ण पाणी उडलं मित्रांनो शर्टावर. जाऊ दे आता. आवाज भावांनो. इष्ट.
A few moments later.
का आता सनसेट बिनसेट आहे की इथं सनसेट करूया का तुझं इथं शूट लावायला?
चला आदित्य भाऊ, गुड बाय.
चालतंय.
चल भावा. ए, you are in capturing. <laughs> जाऊ काय? हे फोन करतो संध्याकाळी. चल येऊ काय? येऊ काय? कुत्रं मागं लागलेलं आहे. आपण व्लॉग इथंच एंडअप करूया आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अं, जायचं होतं सनसेटला, खरं काय सनसेटच गेला राव. मग अं, एक प्रॉपर व्हिडिओ नुसतं कोल्हापूर सिटीमध्ये आपण की नाही फिरणार आहे, त्यावेळी आपण एकदा शूट करूया. ठीक आहे, चला मित्रांनो, जय श्रीराम. एक शेवटचा फ्लाय बाय देऊ, चला.